मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून तीळ पिकावर पहिली फवारणी कोणती करावी व ते कधी करावी याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर सगळ्यात प्रथम मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर यावर्षी तीळ पिकाची पेरणी किंवा क्षेत्र हे वाढलेले आहे. याचं कारण असं आहे की भरपूर शेतकऱ्यांचे क्षेत्र किंवा आपल्या शेतामध्ये जे असलेली कपाशी आहे तर हे लवकर उपडणीस आली, त्यामुळे पूर्ण शेत हे खाली झालं आणि भरपूर शेतकऱ्यांनी असा निर्णय घेतला की आपण तीळ पिकाची पेरणी करावी. याचं कारण काय की तीळ पिकाला मागच्या वर्षी भाव हा चांगला होता आणि त्याचप्रमाणे उत्पादन सुद्धा चांगलं झालं. एका एकरामध्ये जवळपास चार ते पाच क्विंटल आपण आरामात तिळाचं उत्पादन हे घेऊ शकतो. परंतु तीळ पिकाची आपण जेव्हा पेरणी करतो तर ते पेरणी करत असताना तिळाची उगवण जर योग्य झाली, बरोबर झाली तर आपल्याला तिळापासून उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी ही चांगली मदत होते. त्याचप्रमाणे तीळ पिकाला आपण जेव्हा खताचं व्यवस्थापन करतो तर ते खतसुद्धा योग्य टाकणे तितकंच महत्त्वाचं असते. त्याचप्रमाणे तीळ पिकावर मुख्य येतं ती म्हणजेच फवारणी. कारण फवारणीमध्ये जर आपण गडबड केली तर आपल्याला तीळ पिकाचं नुकसानसुद्धा होऊ शकतं. तर आज आपण या व्हिडिओमधून तीळ पिकावर पहिली फवारणी कोणती करावी याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तुमच्यासाठी ही माहिती किंवा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आता तीळ पिकावर पहिली फवारणी ही कधी करावी तर तीळ पिकावर पहिली फवारणी करावी लागवडीपासून तीस ते पस्तीस दिवसामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला कोणकोणते औषधीही वापरायची आहे हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, कारण आपण फवारणी करतो परंतु ती जर योग्य झाली नाही तर आपल्याला उत्पादनामध्ये घट येतं. आता तुम्हाला याच्यामध्ये एक कीटकनाशक वापरायचं आहे. कीटकनाशकामध्ये काय वापरायचं तर थायोमेथॉक्झॉन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक वापरा तुम्ही, परंतु त्याच्यामध्ये घटक पाहिजे थायोमेथॉक्झॉन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन. हे वापरायचं किती तर पंधरा लिटर पाण्यासाठी पंधरा मिली, म्हणजेच एका लिटरला एक मिली, तुमचं कितीही पाणी असो त्यानुसार तुम्हाला हे कीटकनाशकाचं प्रमाण घ्यायचं आहे. आता तीस ते पस्तीस दिवस म्हणजे ही वाढीची अवस्था असते, याच्यामध्ये एक टॉनिक द्याय द्यावं लागेल. आता टॉनिकमध्ये तुम्ही पाटील बायोटेकचे ऑक्सिजन वापरू शकता पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. एक बुरशीनाशक वापरायचं आहे. बुरशीनाशकामध्ये तुम्ही मॅनकोजेब वापरू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये कार्बनडायझिम वापरू शकता किंवा तुम्ही साप पावडरसुद्धा वापरू शकता. तर तीळ पिकावर पहिली फवारणी बद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती. तर भरपूर शेतकऱ्यांनी यावर्षी तीळ पिकाची पेरणी केली आहे. ज्या शेतकऱ्यांनी तीळ पिकाची पेरणी केली असेल त्यांनी मला कमेंट करा की आम्ही तीळ पिकाची पेरणी केली, म्हणजेच एकंदरीत तीळ पिकाचं क्षेत्र किती आहे हे आपल्याला समजेल, जेणेकरून आपल्याला त्यानुसार नियोजन करावं लागेल की आपल्याला तीळ पिकावर माहिती समोरची द्यावी का.
हे सुद्धा एक सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर तीळ पीक ज्या शेतकऱ्यांनी लागवड केला असेल तर त्यांच्यासाठी थोडीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. अन्य काही प्रश्न असेल तर मला क ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांचा तेथे फायदा होईल. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.